हा व्हिडिओ एडिट करताना ना मी प्रचंड स्वतःवर हसली. मला माहीत नाही मी व्हॉइस ओव्हर देताना ते किती डिस्क्राईब करू शकते, पण मला प्रचंड हसायला येत होतं. चला, सकाळी सकाळी जे आहे सगळं काम आवरायच्या पहिले जे आहे ना मी इथे ॲपल सायडर व्हिनेगर घेत आहे आणि याचे काही वरवरचे फायदे मी तुम्हाला सांगते. स्किनसाठी चांगलं असतं आणि वजन कमी करण्यासाठीही चांगलं असतं, कारण याच्याने जे असतं ना म्हणजे डायजेशन चांगलं प्रॉपर होतं. त्यामुळे असे बरेच जे आहेत तुमचे फायदे आहेत. तुम्ही याला इंटेक करू शकतात किंवा तुम्ही बॉडीवरही याचा यूज करू शकतात. केसांसाठी, स्किनसाठीही याचा बऱ्या पद्धतीने आपण यूज करू शकतो. ते आपण पुढे कधीतरी बघूया. पण सध्या बघा इथे 5 ते 10 ml ना असं थोडं ग्लासमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी मिक्स करायचं. म्हणजे याच्या 3 पटीने तरी पाणी असलं पाहिजे, असं पाणी मिक्स करायचं. आणि सकाळी तुम्ही न काही खाता पिता जे आहे अगदी ब्रश झाला की याला घेऊन घ्यायचं. आता बघा मी हे ना जेव्हा पिया झाली होती ना त्यानंतर म्हणजे ती 6 एक महिन्याची झाली ना तेव्हा मी पिलं होतं, 2 बॉटल संपवल्या होत्या. आणि आता हे त्यानंतर इतक्या दिवसानंतर मी मागवलं आहे. सो ते पहिला जो एक्सपिरियन्स असतो आणि याचा थोडा स्मेल पण ना थोडा विचित्र असतो. सो माझ्या तोंडावर तुम्ही जाऊ नका, जे एक्सप्रेशन बनताय ना त्यावर तुम्ही अजिबात जाऊ नका. काही नाही, 2 दिवस फक्त काय होतं थोडा त्रास होतो नवीन गोष्ट ट्राय केली तर, पण नंतर मनुष्य यूज टू होतो आणि बरोबर सवय पडते. मी तुम्हाला नंतर कधीतरी ना याचं डिटेलमध्ये असे फायदे सांगेल, म्हणजे तुम्हाला वजन किंवा स्किनसाठी कसं काय फायदेशीर आहे ते. आणि पिया इथे फायनली उठून आलेली आहे. आणि आजचा जो दिवस आहे ना म्हणजे असं आहे ना की लोकं मला डिस्टर्ब करणारे खूप जास्त मिळत आहे. तुम्ही हळूहळू पुढे व्हिडिओमध्ये बघणारच. तर आज काय बनवायचं म्हणून 3 बटाटे फक्त माझ्याकडे पडले होते आणि मी त्यांचीच भाजी पियासाठी बनवणार आहे. पाहिलं कसे कबूतर येऊन बसत असतात इथे आणि पियाला म्हणजे आवडतं तिला कबुतरांना आता उडवायला खूप जास्त आवडतं. हा बघा, हा माझा भाऊ आहे आणि बऱ्याच वेळा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, हा फर्स्ट टाईम आला आणि याने अर्धा कॅमेरा माझा ब्लॉक केला आहे. हा परत सेकंड टाईम आला, म्हणजे याला माहीत नाही का काहीच काम नव्हतं ना, फक्त मी आज काय बनवते दिसतंय, मी बटाटे आहे जे कापते वगैरे, पण तरी त्याने पूर्ण माझा व्ह्यू जो आहे तो इथे त्याने पूर्ण खराब केला आणि अशा गोष्टी होत असतात. सो चला, इथे जे आहे ना माझ्याकडे कांद्याची पात होती. सो मी लसूण कांद्याची पात इथे मस्त थोडी परतून घेतली आणि त्यामध्ये जे आहे सुके मसाले थोडे घातले आणि बटाटे ना बारीक कापून घेतले होते जेणेकरून लवकर शिजतात. आणि मी बटाट्याची भाजी जेव्हा पण बनवते ना मग ती मेथी बटाटा असो किंवा पालक बटाटा असतो, मी ना ह्याच कढईमध्ये बनवते. पण माहीत नाही पियाला खूप जास्त आवडते, मे बी कढईचा थोडा फ्लेवर त्यामध्ये जात असेल. सुक्या भाज्या ज्या आहेत ज्या विदाऊट पाण्याने बनतात त्या मी याच्यामध्येच बनवते. सो तळण्याव्यतिरिक्त ही कढई अशा पद्धतीने जी आहे ना माझी यूज होऊन जाते.
आमच्याकडे लाईट सारखी ये-जा करते आणि जसं तुम्ही बघितलंच असेल की पाऊस परत सुरू झालेला आहे, त्यामुळे पाऊस पडण्याच्या आधी लाईट चालली गेलेली असते आणि सकाळपासून तेच चाललं आहे, लाईट येते जाते. त्यामुळे काय होतं की गॅसवर पाणी गरम करावं लागतंय. पीठ मी मळून ठेवलेलं होतं, अगदी एकच चपातीचं मी पीठ मळत असते सकाळी, कारण दुपारी मला परत चपात्या बनवाव्याच लागतात, म्हणून मी एकही एक्स्ट्रा चपाती बनवत नाही, एकच बनवते आणि ती लवकर बनवते. तेवढा एका एक्स्ट्रा चपाती म्हणजे उगाच 2-3 चपाती बनवल्या तर मग त्याचा टाईम पण तेवढा कन्झ्युम होतो. सो मी एका चपातीचं बनवून जे आहे पटापट एक चपाती इथे बनवून घेते आणि भाजी माझी झालेली आहे बऱ्यापैकी आणि आता फक्त जो आहे ना मला ब्रेकफास्ट बनवून घ्यायचा आहे. आज उपीट बनवण्यासाठी ना जरा खास एक्साइटमेंट आहे माझी, कारण माझ्याकडे जे आहे ना कॅरेट आहे आणि उपीटमध्ये कॅरेट किंवा शिमला मिरची वगैरे असले किंवा मग वाटाणे वगैरे असले ना तर खूप छान लागतात. पण सध्या फक्त कॅरेट आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं एक व्हेजिटेबल पडणार आहे म्हणून जरा छान टेस्ट येते. आणि असं होतं का तुमच्यासोबत की जेव्हा एखादी गोष्ट कमी क्वांटिटीत बनते ना तेव्हा ती खूपच भन्नाट बनत असते आणि जास्त क्वांटिटीत बनली की म्हणजे नॉर्मल असं सगळ्यांसाठी बनली की मग तिची टेस्ट म्हणजे नॉर्मल असते, पण जेव्हा कमी बनते ना एखादी गोष्ट तेव्हा ती सगळ्यांना आवडते आणि असं वाटतं की अजून पाहिजे असतं. आणि असं बऱ्यापैकी होतं माझ्यासोबत जेव्हा कधीही कमी एखादा पदार्थ बनतो. सो इथे कॅरेट वगैरे कट केलं आणि छान तेलात परतून घ्यायचं. आणि इथे बघा आता जे आहे ना मी पियाची आंघोळ घालत नाही, तिचे पप्पाच तिची आंघोळ घालून देत असतात आणि तिचं सारखं चाललेलं असतं रोजचं तिचं आहे, मोबाईल घेऊन येते, त्यामध्ये तिचं टाईम टेबल जे असतं ना ते मला ती दाखवत असते की मग हा 4 नंबरनंतर हा कुठला पिरियड आहे वाचून दाखव. तिला किती वेळा सांगितलं आहे की तू आता रीड करायला शिक हळूहळू, पण नाही, तिला माहीत असलं तरी पण येते ती आणि माझ्या गडबडीमध्ये अजून गडबड करत असते. आणि सगळेच मुलं कदाचित असेच असतात जे सकाळ त्यांना म्हणजे कळतच नाही की मम्मीची काय गडबड चालली आहे. आणि अशा सिच्युएशनमध्ये मला असं वाटतं की माझ्याकडे 4 हात जरी राहिले असते ना तरी पण काही फायदा झाला नसता. हे बघा परत आली ती, असंच करते. म्हणजे काय ना फक्त टाईम टेबल, आजचं टाईम टेबल आणि आजचं बघता बघता ती फक्त आजचं नाही बघणार, उद्याचं, परवाचं, तेरवाचं सगळं ती माझ्याकडून रीड करून घेईल. काय गरज आहे, म्हणजे थोडं पण नाही समजून घ्यायचं असतं मुलांना. चला असो, इथे जे आहे मी अशा पद्धतीने मस्त रवा वगैरे टाकून छान जे आहे ना परतून घेत आहे. जेवढा तुम्ही रवा छान भाजून घेतला ना तेवढा मस्त टेस्ट येते असं मला वाटतं. आणि थोडं तेल जास्त पाहिजे मग तर विषयच संपला. आणि जेव्हा कधी असं गरम पाणी टाकावं तेव्हा बाहेरचा अर्धा गॅस जो असतो याच्या ज्या थेंबांनी असतो ना तो भरून गेलेला असतो तो, आणि तेव्हा डोक्यात एकच येतं की एवढं सगळं मला क्लीन जे आहे ते करावं लागेल. पण ह्या टेस्ट पुढे सगळं काही फिकं पडतं आणि इतकं मस्त छान बनलं होतं ना माझं उपीट आज, तुम्हीच बघा.
माझी ही घाई ना घरात कुणालाच दिसत नाही. अगदी मी ब्रेकफास्ट करून पाणीसुद्धा पिली नाही आहे. तोंडात तसाच घास घेऊन जे आहे ना मी इथे तिचा जो आहे टिफिन पॅक करायला घेतलं आहे, कारण अजून तिची पोणी वगैरे सगळं जे आहे ते बांधायचं बाकी आहे आणि कोणाला दिसत नाही, मलाच फक्त सगळी घाई असते. आणि कधीतरी वाटतं की मी नसती राहिली ह्या सिच्युएशनमध्ये हे काम करायला तर झालं असतं का? कदाचित झालं असतं, पण वेगळ्या पद्धतीने झालं असतं. चला असो, ते कधीच कुणाला कळणार नाही. इथे पियाचा भांग जरा तिरकस झाला आहे आणि आता माझ्याकडे ऑप्शन नाही की परत मी तिची पोणी सोडू आणि परत घालून देऊ. आणि सध्या काय आहे ना, पियाचं जे खाली पार्किंगमध्ये जाऊन तिचं जे मला फूल द्यावं लागतं ना ते बंद झालं आहे, कारण आमच्याकडे जे गल्लीतले कुत्रे वगैरे असतात ना ते जरा वाढले आहेत, म्हणून ती जरा घाबरते आणि ती पुढे एकटी येत नाही. फक्त गाडीवर बसली की मला तेवढं बाय करायचं असतं. लाईट गेली, जसं मी तुम्हाला सांगितलं, खूप एजा चालली म्हणून लिफ्ट बंद होती. आणि बघा पाऊस जो आहे ना तो पडत असतो, तो जिथे जास्त पाऊस पडतो ना मी तिथले झाडं जे असते असे खाली ठेवून घेते. एक्स्ट्राचं मला पाणी अजिबात आवडत नाही. आणि आत्ताच आणले, 4-5 दिवस झाले, 4-5 पण नाही, 3-4 दिवस झाले आहेत फक्त हे झाडं आणून, आणि खराब व्हायला नको. आणि इतकं फ्रेश वाटतंय. 3च मला अजून मिळाले असते ना, मी अजून 5-6 आणले असते. आणि पूर्ण जी ही माझी ग्रिल आहे ना ही सगळी झिनियांनी भरली असती, इतके फ्रेश होते मस्त. आणि 30 रुपयाला मला एक मिळालेलं होतं ते. आणि मी ज्या नेहमी नर्सरीत जाते ना, म्हटलं स्किप करावं, कारण मागचे झिनिया तिथूनच माझे खराब झाले होते. तिथे 20 मिळतं, थोडी बार्गेनिंग केली तर 15ला पण देतात ते. पण म्हटलं जाऊ दे, आता हे जवळच्याच नर्सरीमधून घेते. आणि 30 रुपयाला एक मिळालं. आणि सोबत जे आहे 2-3 हे घेतले होते मी, आणि त्याच्यासोबत एक झेंडूचं घेतलं होतं. असं त्या काकांनी मला 20 रुपये जरा कमी केले तेवढे. चला असो, पिया पण गेली आता स्कूलला. आणि त्यानंतर बघा इथे किती माझं इतकं फ्रेश वाटतं ना, हे जे जास्वंदाचे तुम्ही बघता असे मोठे मोठे फुलं बघून, अगदी दिवसाची सुरुवात अशी झाडं बघून आणि त्यांचे फ्लावर्स बघून झाली ना. तुम्ही करत नसाल ना gardening, एक वेळा ट्राय करा फक्त. आणि मग नंतर जो बघून उत्साह येतो ना हे सगळं आवरण्याचा, तो काहीतरी वेगळा असतो की मन जरा शांत असतं की चला माझं मन प्रसन्न करण्यासाठी माझ्याकडे काहीतरी आहे, आणि मग कामाला जरा उत्साह पण येतो. जरा वेळापूर्वी मी तुम्हाला हा सगळा पसारा दाखवला ना, तो मी पटापट आवरून घेतला आणि म्हटलं आता स्वच्छ किचन तुम्हाला दाखवते. जसं मी सकाळी सांगितलं तुम्हाला की लाईट नाही आहे बघा, आणि ज्या दिवशी लाईट नसतं, लाईट तर सोडाच आता, आणि सोसायटीमध्येच पाणीच नाही आहे, कारण की वर टाकीमध्ये चढवायला लाईट पाहिजे असते, लाईट नाही म्हणून वर पाणी नाही आहे आणि म्हणून सगळ्या घरांमध्ये पाणी नाही आहे. आणि मी जरा अर्धी बकेट फक्त भरून ठेवली होती, भांडी कुंडी माझी घासून झाली आणि पाणीच गेलं. आता करायचं काय, महत्त्वाची माझी अंघोळ बाकी आहे. आणि ज्या दिवशी असं म्हणजे लाईट गेली किंवा पाणी गेलं तर बरोबर आपल्याला ते लाईट गेली तर लाईटचे सगळे कामं आठवतात, पाणी गेलं तर सगळे पाण्याचे कामं आठवतात. आणि माझी अंघोळ बाकी म्हणून मला कसतरी पण होतं आहे, पण म्हटलं चला असू द्या. मी तूप बनवायचं होतं, अंघोळ वगैरे केल्यानंतरच मी तूप बनवते, पण कधी येईल काही माहीत नाही आहे म्हणून मी तूप बनवायला घेतलं. आणि जे मी थोडा वेळ झाकून ठेवते ना ते मी आज झाकलं पण नाही, मी लगेच तिथे वीज करत बसले, कारण काही दुसरं कामच सुचत नव्हतं मला. आणि मागच्या वेळी मला एक कमेंट आली होती तूप बनवताना की विळ्याचं पान पण टाकू शकते. सो गणपतीच्या वेळेस 3-4 एक्स्ट्राचे विळ्याचे पानं माझे उरून होते, त्यांना मी व्यवस्थित स्टोअर करून ठेवलं होतं फ्रीजमध्ये आणि त्यातलंच आता एक यूज केलं. Let's see कसा काय फ्लेवर येतो. थोडं जे होतं ना, थोडं सुकलं होतं ते विड्याचं पान, म्हणून माहीत नाही, पण अशा पद्धतीने टाकलं आहे मी त्याला. बरोबर आहे की नाही मला कमेंटमधून सांगा. आणि जेव्हा काहीच काम करायला सुचत नसतं तेव्हा काय करतो आपण, मग तेव्हा काहीतरी खायच्या गोष्टी काढतो आणि इथे बनाना संपवते. करणारच काय. शेवटी तुम्हाला वाटत असेल की आजचा व्हिडिओ बोर होतोय का, पण माझ्यासाठी तो पिरियड खूप बोर होता. पण जेव्हा मी व्हिडिओ हा रेकॉर्ड करत होती ना, मला फार हसायला येत होतं की आपण कशा पद्धतीने आपला जो वेळ असतो तो घालवत असतो ना. आपल्याकडे कामं नाहीत म्हणून काहीतरी खात बसायचं, आपल्याकडे आपण ओले कामं काही करू शकत नाही तर काहीतरी रचत बसायचं. अगदी मी याच्या आधी ना माझं कपाट पण अर्धं रचून काढलं की पाणी येईल येईल येईल, आणि शेवटी मी वैतागली आणि मग हे बनाना घेतलं मी खायला. आणि आता त्याच्यानंतर काय करू हा माझ्याकडे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि मग काय, माझ्या आवडीचं काम, माझ्याकडे हात धुण्या इतकं पाणी आहे, म्हटलं मग मी हे काम करू शकते. हा जो तुम्ही ट्रे बघताय ना एवढा मोठा, यातले सगळे प्लांट्स बाय the way चोरीचे आहेत. <laughs> मला ना कुठल्या कुठे प्लांट्स दिसतात आणि मी कुठूनही जाऊन घेऊन येते. आणि जिथे मला एकदा असं प्लांट दिसलं जिथून मी चोरून आणलं प्लांट, आणि नेक्स्ट टाईम ना मी पूर्ण प्लॅनिंग करून जाते तिथे की कशा पद्धतीने आपण तिथून घेतलं पाहिजे. म्हणजे मी माझ्यात ही पण हिंमत येऊन जाते की जर मी चोरी करून सापडली तर करायचं काय, किंवा जर तसं सिच्युएशन असेल की मी सापडू शकते तर मग मी ही पण हिंमत माझ्यात असते की मी तिथून विचारून घेईल त्यांना की घेऊ का जरा 2-4. पण ठीक आहे, मी आणलं कुठून तुम्हाला सांगते, मला ॲड्रेस अजिबात विचारू नका. मला माहिती आहे वाघोलीत राहणारे सगळे तिथे जातील आणि माझ्या जाण्याआधी तिथून ह्या सगळ्या कटिंग गायब होतील. सो मी ॲड्रेस अजिबात सांगणार नाही आहे, पण पेट्रोल पंपावरून आणलेलं आहे. भरपूर प्रमाणात तिथे हे लागलेले होते आणि रात्रीच्या वेळी पेट्रोल भरायला गेलो होतो. याच्या आधी पण आम्ही एक वेळा गेलो होतो तेव्हा मला दिसले होते, तेव्हा मी जरा कमी आणले होते. ह्यावेळेस तर हिंमत करून भरपूरच घेऊन आली. अजून खूप होते पण बेबीज त्यांचे छोटे छोटे होते. म्हटलं अजून 8-10 दिवसानंतर एक व्हिजिट करूया आणि उरलेले सगळे स्पायडर प्लांटचे बेबीज तिथून घेऊन येऊया, कारण त्यांना काही घेणं देणं नाही आहे त्या माणसांना, ते त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त असतात. आपण रात्रीला जायचं आणि गपचूप घेऊन यायचं. मी spider plant कधीच विकत घेतलं नाही आतापर्यंत आणि माझ्याकडे किती spider plant आहे. आणि तुम्ही ही गोष्ट भरपूर रिलेट करणार माझ्यासोबत की चोरीचा जो आनंद असतो ना, बापरे, तो म्हणजे काय सांगावा कुणाला. मला असं वाटतं जर दोन असे म्हणजे चोरी करणारे लोकं, प्लांट्सची चोरी करणारे लोकं एकत्र भेटले आणि त्यांच्या गप्पा जर रंगल्यात ना, तर बिग बॉसपेक्षा सुद्धा एकदम फनी अशी ती चर्चा असणार आहे. एवढं त्यामध्ये कॉमेडी जे असणार आहे, गोष्ट असणार आहे आणि भरपूर लोकं तुम्ही रिलेट पण करणार माझ्यासोबत की काय तो आनंद वेगळाच असतो. सो बघा, इथे म्हणजे 2-3 दिवस झाले होते मला ही कटिंग्स आणून, तर भरपूर जास्त होत्या, म्हणून मी असं एक मिठाईच्या डब्यामध्ये पाणी टाकून त्यांच्या रूट्स जे आहे डेव्हलप होण्यासाठी ठेवलं होतं. आणि ही कुंडी पण मी मागे तुमच्यासोबत शेअर केली होती, बनवली होती. मी इथे नॉर्मल जे आहे गार्डन सॉईल घेतली, कारण माझं कोकोपीट ऑलमोस्ट मिक्सच असतं. सो हे जे प्लांट आहे ना, आता याचं पर्टिक्युलर सांगायचं म्हणलं तर spider प्लांटला म्हणजे खूप जास्त पाणी किंवा कमी पाणी असं चालत नाही आणि खूपच जास्त याला फर्टिलायझर पाहिजे असं पण काही नाही आहे. एक चांगल्या मातीमध्ये तुम्ही एकदा याला लावलं की याला काही फर्टिलायझरची गरज नाही आहे. सध्या त्याचा ग्रोविंग पिरियड जो आहे तो चाललेला आहे, म्हणूनच त्याला बेबीज खूप खूप जास्त येतात आणि इझिली तुम्हाला कुठूनही असं छोटंसं त्याचं बेबीज मिळालं असं साईडून निघालेलं असतं. तुम्ही बऱ्याच वेळा माझ्याकडे पण आहे, त्याला पण बेबीज आले, ते घेतलं तुम्ही 2 दिवस पाण्यात ठेवायचं, त्याला लगेच व्हाईट रूट्स यायला लागतात आणि त्यांना जे आहे असं मातीमध्ये मग त्यांना रोवून द्यायचं आणि ते कटिंग्स लागायला सुरुवात होऊन जाते. कारण की सीझन छान आहे, जास्त ऊन नाही आहे, जास्त थंडी पण नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कुठून कटिंग मिळाली तर लावा. आणि कधी काही फर्टिलायझर टाकण्याची गरज पडलीच ना तर तुम्ही राईस वॉटर किंवा banana peel fertiliser, orange peel fertiliser हे पण देऊ शकतात. याला खूप जास्त फर्टिलायझर द्यायची गरज नाही. तुम्हाला याची ग्रोथ खूप चांगली पाहिजे असेल तर मग तुम्ही काहीतरी कुठलं तरी चांगलं कंपनीचं एखादं फर्टिलायझर यूज करू शकतात. अदरवाईज जसं चाललं आहे तसं एखाद्याचं लक असतं प्लांटचं, त्याला काहीही नका घाला तुम्ही, पण तरीही ते खूप छान ग्रोथ करतं आणि एखाद्याची खूप काळजी घेऊन पण ते जे असतं ते जाणारं असतं तर ते जातंच. पण हे प्लांट ना खूप इझी टू ग्रो आहे आणि तुमच्याकडे म्हणजे ऊन नसेल, आता भरपूर लोकांची मला कमेंट येते की आमच्याकडे ऊन नाही आहे तेवढं, तर मग आता कुठले प्लांट्स लावायचे, तर तुम्ही मनी प्लांट, spider plant किंवा फिलोडेंड्रॉन वगैरे भरपूर असे प्लांट आहेत तुम्ही तर तुम्ही लावू शकतात. मनी प्लांटचेच किती वेगवेगळ्या व्हरायटीज येतात आणि तुम्ही spider plant अशा पद्धतीने लावायला सुरुवात केली किंवा स्नेक प्लांट आहे जे तुम्ही अगदी ऊन नसेल, फक्त ब्राईट लाईट आहे तुमच्याकडे, छान उजाड पडतंय, त्यामध्ये तुम्ही हे प्लांट इझिली ग्रो करू शकतात. आणि जे spider plant आहे ना त्याला खूप जास्त उन्हात ठेवायची गरज नाही आहे. मी बरेचसे हँग करून ठेवले, पण त्यांच्यावर जास्तीत जास्त 2 ते 3 तासाचं सकाळचं ऊन येत असतं, त्यामुळे ते छान ग्रो करताय. सो लक्षात ठेवा, spider प्लांटला कधीही जे आहे उन्हामध्ये ठेवायचं नाही, सावली असली पाहिजे. सकाळचं 1-2 तासाचं ऊन मिळतं आहे, भरपूर होतं त्याच्यासाठी, नाही पण मिळालं तरी पण खूप छान ग्रो करतं. आज बरेचसे एक्स्ट्राचे काम झालेत माझे, लाईट नाही, पाणी नाही म्हणून माझं gardening चं काम झालं, बेडरूमचं थोडं काम झालं, तूप बनवून झालेलं आहे. आता फक्त लाईटची वाट बघायची आहे आणि मग त्यानंतर आंघोळ वगैरे झाली की रेग्युलर रुटीन माझी सुरू होईल. तर चला आता या मस्त gardening सोबत, चोरीच्या प्लांटसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच लोकं सबस्क्राईब करत नाही. सो रिक्वेस्ट करते, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.